तर राम राम मंडळी, Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज म्हणचाल नक्की विषय काय झालाय, तर आज आपण आलोय अवसरी, काटे अवसरी येथे तिथल्या हॉटेल मानसला भेट द्यायला. आता आपण हॉटेल मानसचा तुमचं ते इथलं बाजूचं जे निसर्ग आहे ना ते पहिलं तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर त्यांच्या इथल्या ज्या विविध सुविधा आहेत ना त्या तुम्हाला दाखवून घेतो. तर चला ब्लॉग पूर्ण बघा, ब्लॉग कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. चला तर ब्लॉगला सुरुवात करूया.
आणि मंडळी, जसं आपण त्या लोकेशनला पोचलो ना, तिथलं जे वातावरण होतं ना ते एकदम विषय हार्ड होतं. आणि मग काय आम्ही त्या वातावरणाचा आनंद घेत मस्तपैकी इकडे तिकडे फिरायला लागलो. तर तिथं बाजूला जो नजारा होता ना तो तर काही बोलायलाच नको, एकदम विषय हार्ड. आणि त्यातल्या त्यात आपलं मस्तपैकी राहण्याची सोय एका बाजूलाच होती. तिथून पूर्ण असा तो नजारा दिसत होता ना की काय बोलायलाच नको. मग काय म्हणलं तुम्हाला ती जागा वगैरे दाखवून घ्यावी. तिथून बाजूला असं जे वातावरण दिसत होतं ना की एकदम विषय हार्डच की हो. हे बघा की नुसतं कसं धिंगाणा चाललाय. आणि मग आता मस्तपैकी आम्ही ते सगळं बघून झाले की डायरेक्ट तिकडं मस्त असं त्यांनी ते बसण्यासाठी केलेलं तिथं जाऊन बसलो. तिथं गेलो आणि तिथनं बाजूचं ते दृश्य कॅमेऱ्यात आपल्या कॅप्चर करून घेतलं.
वातावरणाचा विषय हार्ड ना, विषय हार्ड आहे एकदम. नाद करते काय यायला लागतंय असा विषय व्हायला लागतोय. मग काय आता सगळ्यात आधी बाजूचं जे वातावरण आहे ना ते तुम्हाला दाखवलं. ते वातावरण दाखवून झालं की बाजूला आता तिथं थोडंसं फिरणं चाललंय. फिरून झालं की आपण पहिल्यांदा हॉटेलच्या ते किचन रूम आहे ना तिथं जायचंय. त्या फिरत फिरत आता हॉटेलच्या किचन रूमकडे आपण जाऊया. तिथं जाऊन बघूया त्यांच्या तिथं काय नक्की तयार करायचं चाललंय. तर चला पहिलं आपण हॉटेलच्या किचन रूम मध्ये जाऊया, तिथं नक्की काय तयार करायचं चाललंय ते बघूया.
आणि जसं मंडळी आपण हॉटेलच्या किचन रूममध्ये पोचलो ना तसं इकडं दादांचं मस्तपैकी मिक्सरला मसाले बारीक करायचं चाललं होतं. मग दादांना विचारलं, दादा नक्की कसला मसाला बारीक करताय? तर दादांनी सांगितलं का आपलं जे रेग्युलरचं जे आपण chicken मसाला वगैरे करतो ना तेच करायचं चाललंय. मग त्यांनी ते ग्रेव्ही करत होते, त्यासाठी ग्रेव्ही वगैरे जशी त्यांची करून झाली तसं लगेच त्यांनी लगेच मस्तपैकी अशा टोपात ती ग्रेव्ही वगैरे टाकायला सुरुवात केली. आणि मग काय म्हणजे दादांनी लगेच इकडं आपलं ते एका मागे एक मसाले त्या टोपात ॲड करायला सुरुवात केली. आणि इकडं आता आपला रस्सा तयार व्हायला लागला होताच. आणि तो कसा बघा की नीट.
जसं दादांचं मस्त मग असा तो रस्सा तयार करून झाला ना की त्यानंतर लगेच दादांनी chicken सुका तयार करायला घेतला होता आणि त्यात पण सेमच प्रोसेस त्यांनी केली होती. मस्त मस्त असं ते पण ते मसाले असे ॲड करून घेतले होते आणि आता मस्त असं आयनेतलं आपलं जे chicken होतं ना ते त्यात ॲड करणार होते. आणि ते बघा कसं ॲड करतात, असं ते जसं chicken ते वर घेत होते ना त्याच्यावरनं निघणार त्या वाफा बघून आणि मस्त असं धिंगाणाच वाटत होता की हो एकदम खतरनाक आणि असे तोंडाला पाणी सुटत होतं. मग काय लगेच दादांनी एकामागे एक असे ते प्रत्येक चिकनचे सगळे पीस त्या आपल्या chicken सुक्याच्या त्या जे आपली कढई आहे ना त्यात ॲड करून घेतली.
तर मंडळी जसं आपलं हॉटेलमधले व्हिडिओ घेऊन झालेत, आता त्याच्यानंतर बाजूचं तुम्हाला जे आपले म्हणजे राहण्याची सोय वगैरे आहे ना ती तुम्हाला दाखवून घेतो. तर चला पहिल्यांदा आपण ती बघून घेऊया. कसं म्हणजे इथं आल्यानंतर तुम्हाला जी मस्तपैकी अशी स्टे करण्यासाठी राहण्याची जागा आहे ना ती तुम्हाला दाखवून घेतो. ती दाखवून झाले की आपण मग मस्तपैकी जेवायला जायचंय.
पण जसं मंडळी आपण रेस्टॉरंटच्या आतमध्ये आलो ना तसं इकडं बघा मस्तपैकी आपली जी राहण्याची जागा होती ना त्या आतमधल्या आपण खोलीत आलो होतो. खोलीत आल्यानंतर आतमध्ये बघितले तर मस्त मस्त असे बेड तयार केलेले होते. बेडवर मस्त असं ते दिसत होतं ना की काय बोलायला नको. खोलीच्या आतमध्ये पण पूर्ण सगळी सोय होती. आतमध्ये एका साईडला बाथरूम वगैरे होतं, बाजूला झोपण्यासाठी बेडची व्यवस्था होती आणि खोली एक नंबर होती. तुमच्यासाठी पण स्टे करण्यासाठी जागा एक नंबर आहे. कधी पण या आणि इथं मस्तपैकी असा स्टे केला ना तरी चालतोय. वातावरण तर एकदम विषय आहे आणि आतमध्ये राहण्याची सोय पण एक नंबर आहे.
तर मंडळी जसं आपलं किचनचं व्हिडिओ घेऊन झालं तसं डायरेक्ट हॉटेलच्या जी रूम आहे ना जिथं आपण आज स्टे करणार आहे म्हणजे राहणार आहे त्या रूम मध्ये आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतर इथलं जे वातावरण आणि रूम मधलं जे इंटिरियर वगैरे आहे ना एक नंबर आहे. त्याच्यानंतर बाजूचं निसर्ग सौंदर्य होतं ना त्याचा तर काय विषयच नाही, मागशी तुम्ही बघितलंच. आता बऱ्यापैकी थोड्या वेळाने आपले जेवणाचे ताट लागतील, मग जेवण करून घेऊया. ब्लॉग पूर्ण बघा, ब्लॉग कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला पण असं मस्तपैकी एक छोटीशी ट्रिप करायची असेल, वन डे कुठं जाऊन स्टे करायचा असेल आणि तिथलं मस्त मस्त असं जेवण पण ट्राय करायचं असेल निसर्गाच्या सानिध्यात, तर तुम्हाला पण इथे यावं लागते. इथे आता यांचा मी पत्ता तुम्हाला पिन मध्ये कमेंट करणारच आहे. या हॉटेलला या आणि इथे एकदा येऊन व्हिजिट करा. तर चला पुढच्या ब्लॉगला सुरुवात करूया.
1 hour later.
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या हॉटेलच्या आतले जे रूम होते ना ते आपण बघून घेतल्या. ते बघून झाल्यानंतर डायरेक्ट आपण टेबलला आलोय. टेबलला आल्यानंतर आपल्या समोर आपली जी मोठी अशी थाळी आहे ना ती लागल्या. थाळीमध्ये सांगायला गेलं तर एवढी व्हरायटी आहे ना की काय बोलायला नको. व्हरायटीमध्ये म्हणायला गेलं तर तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, मस्तपैकी असं कट केलेलं अंड आणि त्याच्याबरोबर मच्छी आहे आणि ती त्याच्याबरोबर आपल्याला खायला भेटल्यात रोट्या. मग आता ते आपण मस्तपैकी ताट खाऊन बघणार आहे आणि त्याचा तुम्हाला रिव्ह्यू होणार आहे. तुम्हाला पण जर इथे यायचं असलं तर यांचा पत्ता मी व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. आता मस्तपैकी आपण ते ताट आहे ना ते खाऊन घेऊया. तर सुरुवातीला मी रोटी आहे ना ते अशी मस्तपैकी तोडून आपल्या सगळ्यात सातारकरांचा आवडता रस्सा त्याच्यात बुडवणार आहे. लाल लाल भडक नुसता रस्सा घेऊ, धुरात नुसता लाल लाल बुंदच घेऊ. रस्स्याची टेस्ट आहे ना एकदम विषय हार्ड आहे. आणि त्याबरोबर आता जी मच्छी आहे ना ती मच्छी पण आपण ट्राय करून बघूया कशी लागते. कारण की तिथलं तर जे निसर्गाचं वातावरण म्हणजे निसर्ग सौंदर्य आहे ना एकदम विषय हार्ड आहे. आणि त्याचबरोबर एवढं भारी ताट आपल्या समोर लागले, त्यात मच्छी पण आहे. मच्छी तर ट्राय केलीच पाहिजे ना. मच्छीचा बाईट घेऊन बघतो कशी लागते. मस्त अशी मच्छी पण एकदम क्वालिटी लागते. आणि मच्छी खाल्ल्यानंतर जे आपण घरी मच्छी खातो ना त्या टाईपमध्ये मच्छी आहे. तर हे सगळं आता ताट मी आणि माझा मित्र आहे आम्ही दोघं जण संपवून घेणार आहे. तर तुम्ही एकदा इथे या आणि यांच्या इथल्या पत्त्याला व्हिजिट करा. यांचा पत्ता एकदम सोपा आहे. यांचा पत्ता असा आहे, हॉटेल मानस नेचर टुरिझम, काटे अवसरी. इथे येऊन एकदा यांच्या हॉटेलला व्हिजिट करा आणि यांच्या इथे येऊन एकदा स्टे करा किंवा इथे येऊन जेवण करा. एक नंबर आहे, इथे येऊन एकदा अवश्य भेट द्या. तर म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.